mashidwadiपासून काही अंतरावर एक भव्य पुरातन शिवमंदिराचे अवशेष आढळून येते. या मंदिराचे भक्कम जोते, त्यावर असलेला नंदी, काही विरगळ व कोरीव दगड दिसून येते. ही आहे महादेवाची पिंडी. या अशाच प्रकारे दोन पिंडी आहेत. ही दुसरी पिंडी आहे मित्रांनो. मंदिराचा जोता पाहून येथे भव्य असं शिवमंदिर असल्याचं दिसून येते. हे मंदिर mashidwadi गावच्या बाजूलाच आहे व किल्ल्याच्या पायथ्याजवळ. मंदिरापासून आपल्याला किल्ल्याचा सर्वात शेवटचं टोक दिसतं. मित्रांनो, जे आपल्या समोर दिसत आहे तेच किल्ले mangad आहे. मित्रांनो, असे शिलालेख तुम्हाला भरपूर ठिकाणी पाहायला मिळतील. म्हणजेच किल्ल्याच्या माथ्यावरही तुम्हाला पाहायला मिळतील, injaideviच्या मंदिराच्या बाजूला मिळतील, तसेच या शिवलिंग शिवमंदिराच्या बाजूलाही मिळतील.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो, किल्ल्याच्या पायथ्याशी आहे ना mashidwadi गाव आहे. ते बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. हे काही घरं दिसत आहेत ना मित्रांनो, ते mashidwadi गावची आहेत. तिथूनच आपल्या गावाच्या कोपऱ्यावरून वरती जायचं आहे मेन किल्ल्याच्या बेसवर. चला तर चला तर पक्षाचं घरट आहे, मी तुम्हाला दाखवतो बघा. इथे या आतमध्ये पक्षाचं घरट आहे मित्रांनो. हे हे मातीत पूर्ण होल मारते पक्षी हा. हे ग्रीन कलरचं पक्षी असतं मित्रांनो, हे त्याचं घरट आहे. चला तर आपण आता महादेवाच्या मंदिराकडे. समोर आपल्याला दिसतंय ते नंदी, आपला महादेवाचं मंदिर आहे. चला तर आता आपण मंदिराचं दर्शन घेऊया इथे.
मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील हा एक डोंगरी किल्ला आहे. रायगड जिल्ह्यातील mangaon तालुक्यात हा किल्ला आहे.
मित्रांनो, इथे पण खूप संवर्धनाची गरज आहे मित्रांनो. मंदिराचं बांधकाम असं दिसतंय मित्रांनो की रचना की खूप काही वेगळीच आहे. हे पहा तुम्ही मित्रांनो, ह्या मूर्त्या पहा कशा मस्त आहेत.
हे शिलालेख पहा मित्रांनो, हे कोणत्या काळातील असेल माहीत नाही, पण हे खूप काही अशा मूर्त्या यांच्यावर कोरलीव आहेत बघा. तसेच पुढेही अशाच आहेत. हे यांना संवर्धन करण्याची मित्रांनो खूप गरज आहे. चला पहिला मित्रांनो आपण तुम्हाला एक पूर्ण सभोवतालचा परिसर दाखवतो. हे मित्रांनो हे डिझाईन पहा कशा दगडांना कोरीव केलेले आहेत. त्या इकडे पहा, हे एक तोड पडलेली आहे मित्रांनो, त्याला बसवण्याची खूप गरज आहे. पहिला पण पहिला साईडने पहिला किल्ला मंदिराचा जोता पायथा बन बघूया कशा पद्धतीने बनवलेला आहे. हे पहा मित्रांनो कशा तोडे बनवलेले आहेत एक एक. हे पहा मित्रांनो एक एक तोड पहा मित्रांनो, केवढे मोठे एक एक तोड आहे. एकदम लुक बघा काय याचं भारी आहे. पहा का मित्रांनो भारी मंदिराचं एक पायथाच असा भा पायथा मी आयुष्यात कधी बघितला नव्हता पहिला, असा एवढा भारी पायथा आहे. हे पहा मित्रांनो कशी डिझाईन दिलेली, कमान दिलेली पहा, दिसत असेल तुम्हाला. हे पहा इकडे पूर्ण हा चौथरा आहे पूर्ण. हे मित्रांनो पाणी येण्यासाठी कदाचित बाहेर असावं. चला तर मित्रांनो आता पहिलं आपण चला आता पहिलं आपण आता मित्रांनो आतमध्ये जाऊया. तर मग मेन वाटेवरून येऊया आपण. आपण चुकचे मित्रांनो हे झाडं तोडण्याची खूप गरज आहे इथे. हे बघा इथे भली मोठी एक शिवपिंड आहे मित्रांनो इथे ही, पण ती तुटलेल्या अवस्थेत आहे. काही अर्धा भाग कुठं गायबच झालेली तिचा. हे महादेवाचे पिंड आहे मित्रांनो हे. त्याची मित्रांनो रचना पहा कशी भारी एकदम बनवलेली आहे. बघा हे पहा एकदम मित्रांनो एकदम कोरीव काम कोरीव काम केलेलं आहे मित्रांनो, एकदम मजबूत. याच्यावरून तुम्हाला याची मित्रांनो या पिंडीची भव्यता तुम्हाला दिसत असेल काय भारी आहे ते. चला तर आता आपण इथे दुसरी पिंडी पाहूया. ती मित्रांनो फोडून टाकलेली आहे, सेम त्याच प्रकारची पण पिंडी आहे, तिला पण मित्रांनो फोडलेली आहे पूर्ण. आणि हिलाही संवर्धन करण्याची गरज आहे, जेणेकरून ही वास्तू कायमची आपल्याला पाहायला मिळतील पुढे. हे पहा मित्रांनो, इकडे पेंडे आहे, प्लस इकडे दिव्याची ठे जागा आहे मित्रांनो. इथेही हा बन पूर्ण जोत्याचाच अवशेष आहे मंदिराच्या, पण पूर्ण तुटलेल्या अवस्थेत आहे. त्याच्यामध्ये हा मित्रांनो हे सहा पण तोडायची गरज आहे, कारण हे मन अशा ठिकाणी आहे की जेणेकरून या मूर्तीला पूर्ण साईडला करणार आहे कालांतराने, आणि पूर्ण जे अवशेष आहे ते तोडून टाकणार. यांना पण तोडण्याची खूप गरज आहे मित्रांनो. चला तर आपण एक आता मेन आपला सर्वात मोठा नंदी आहे त्याचं दर्शन घेऊया आपण. हे पहा मित्रांनो, एक एक पूर्ण एका दगडामध्ये एक कोरीव नंदी आहे मित्रांनो. हे पण हे पहा, त्याचे पण पाठचा एक पाय मित्रांनो तोडलेला आहे. हे काही वास्तू आहेत मित्रांनो या. हे पाय जसं वासा काहीतरी माहीत नाही काय ते, पण आपण ठेवले पाय म्हणून. काय भव्य नंदी आहे मित्रांनो हा मोठा. त्याच्यावर डिझाईन पहा मित्रांनो.
भव्य असं नंदी पाहून व बाजूला असलेले दोन शिवलिंग पाहून या मंदिराचे भव्यता लक्षात येते.
हे पण एक पाय दिलेला आहे इथे.
मंदिराच्या पायथ्याचे अवशेष पाहून तर हे मंदिर किती विलक्षण व किती मोठे असेल व कि दिसायला किती सुंदर असेल हे आपल्याला या जोत्याच्या अवशेषावरून पाहायला मिळते व एक तर्क बांधता येते. हे शिवलिंग पहा मित्रांनो, किती सुंदर व किती मोठे आहे, पण पूर्ण भग्न अवस्थेत आहे. त्यातील एक तुकडाही गायब आहे. हे आहे मित्रांनो जोत्याचे अवशेष. त्याच्यावरील डिझाईन पहा मित्रांनो, एकदम कोरीव काम केलेलं आहे पूर्ण दगडावर आणि हे चेहरे खूप मोठमोठे आहेत.
तुम्ही प्रत्यक्षात जाऊन पाहिल्यानंतर तुम्हाला या मंदिराचे भव्यता लक्षात येईल. छप्पर नसतानाही मित्रांनो या मंदिराचे अवशेष खूप दिसायला भारी दिसते, खूप सुंदर दिसते. येथेही संवर्धनाची गरज आहे. मंदिरातील नंदी पाहून व शिवलिंग पाहून आजही असं वाटतं की हा नंदी जेणेकरून पूर्ण मंदिराचीच अपेक्षा आहे, शिवभक्तांची वाट पाहत आहे. हे मित्रांनो mangad आहे, समोरच दिसणार. मंदिराच्या परिसरात मित्रांनो असे शिलालेख तुम्हाला खूप पाहायला मिळतील. हे शिलालेख खूप प्राचीन आहेत. मंदिराच्या परिसर शिवमंदिराच्या परिसरातही पाहायला मिळतील व बाजूला एक आहे. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण आता इथेच संपवत आहोत. पुढील व्हिडिओमध्ये किल्ले mangad पाहणार आहोत. चला तर पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये किल्ले मानगडावर. चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.